Hello guys, welcome back to my YouTube channel. तर गाईज, आजचा म्हणजे उद्याचा असा 2 दिवसाचा ब्लॉग एकत्र टाकीन. तर आमच्या घरात आहे लग्न आणि आज आहेत पापड्या, म्हणजे तलन पापड्या. सगळ्यांच्याकडे काहीतरी वेगळा वेगळा बोलतान, तुमच्याकडे काय बोलतान मला माहीत नाही. यांचा काय चालले यांचं आहे ना माहिती. मम्मीने व्हिडिओ चालू केली ना का यांची बडबड चालू आणि बंद केली का गप्प बसतात. आणि आमची मम्मी बघा वडापाव खाते. आणि आमच्या मम्मीच या साड्या घेतल्या ना, हा म्हणजे हल्दीला बोलून घेतल्या, पण त्याही सगळ्या आज लावणार आहेत असं आहे. हा म्हणजे नवरीच्या इकडून दिलेले ते मान बोलताना ते दिले. तर गाईस, आमच्याकडे तलन म्हणजे वड पापड्या अशा असतात त्या तलतान नाही आई, सगळीकडे तलन नाही बोलत. अरे झोपून दे ना त्याला, मधीनच झोपतो. गाईच कुकेला बोलता, मनाविना नाही बोलते. बाला आले शर्तींशी, आता कोणती शर्यत जिंकले माहीत नाही. म्हणजे पप्पा तर गुलाला माखून आलतो. हां, ते मी बोलवतो तलनाचा. आणि अर्ध्यांच्या इकडे चुना पण बोलतात. तर काय ते जात्यावर ते दलतान, ते आमच्याकडे आता असतं. मग ते दलतान तो पिठाचा आता वडं करून देवाला दाखवतान आणि ते दुपारी वगैरे वेगळा करतात. पण आमच्या इकडं, आपल्या इकडं वडापापड्या नाही आहेत ना आज, काहीतरी वेगळा नाश्ता आहे ना असं आम्हाला समजले. आम्ही सकाळची तिकडे गेलो नाही, आम्ही आता चालल्यावर तर तिकडे गेल्यावरच समजेल काय कसं काय आहे. तर आपण बघूया या ब्लॉगमध्ये. जास्त काय लग्नातलं आमच्याकडे काय काय करतात त्या सगळा नसल. जेव्हा आमचे घरान आमचे दादाचं लग्न असेल ना तेव्हा सगळा दाखवीन काय काय असतं आमच्याकडं, कुठली पद्धत कशी असतं सगळं दाखवीन. तर काही ब्लॉगमध्ये कनेक्ट राहा. तर आपण जाऊया तिकडं. ही आल्या शर्तींशी, यांचा काय चाललंय माहीत नाही. ही हारून आल्या वाटतं बालानांचा. आणि तुम्ही हारून आल्या का?
हारल्या वाजले.
मग ते अरे माझी चप्पल निघाली.
हारलो.
लगेच धावत आले. आणि काहीच आम्ही मॅचिंग मॅचिंग केले. आज यांचा काय झाले काय माहिती, हारल्यान सांगताना काही तुम्ही बुतीन दिसून चाललो. बोल परत बोल, परत बोल, परत बोल. काय बोलत होती पहिले? काय बोलली? हाय बोलली ना, काय बोललीस? गाई ज्यांचा नेहमीप्रमाणे संगला मंगला चालू आहे. तिकडून माणसं गेली तिकडं. काही आता आम्ही आलो त्यांना आणि बोलतं तुझी वाट बघवतो. आणि जी तयारी नव्हती झाली, हीच मागं राहिलेली. पिऊ बघा तिकडं. आणि आमच्या आईची मांडी बबली आमची. बघितलं हिला जाम घाई असतं आमच्या ओवीला, नुसती मध्ये मध्ये नेत. हा दम दिला, दम दे. डोलो असं माझ्या डोळ्यानं घाबरेल का काय ग? गप्पशी तशी नाही म्हणजे दमाला घाबरेल का पोर?
कॉलच नव्हती आणली.
वरती घे अजून.
राहू दे बरं, चल. निघून काढली
बघ, मी सांगितलं कॅमेरा.
ओवी.
तिकडं सिनेमॅटिक व्हिडिओ चालू आहे. पोऱ्याला ग, पोऱ्याला झोपवले, उठव त्याला आईस्क्रीम खायला आणि स्वतः आईस्क्रीम खातो. पोऱ्याला झोपून उठव त्याला. होय बघ, आईस आईस्क्रीम खातो, उठ र. ही बघा. गाईज, आईस्क्रीम खायला या. गाईज, हिने सगळ्यात आधी नंबर लावले बघा नाश्ता घ्यायला, खाजा आणि पापडी. आता तुम्हाला नंतर दाखवतो. गाईज, आमची वहिनी नाश्तावाली बनले बघा, गेली. ए ओवी गेली घेऊन. आणि यांचं गॉसिप काही संपत नाही, संपत नाही. जीवा, ए जीवा, काही नाव आहे का?
गळ्यात मंगळसूत्र आहे सौभाग्याची खूण, सागररावांचं नाव घेते देसेकरांची सून.
काय रे, काय पाहिजे तुला? ए जीवा. काही त्यांचं उद्यांच्या सारखं डिस्कशन झालं ना, आता मॅचिंग केलं तर उद्याचा विचार चाललाय ना यांचं. गाईज, पोरीची सोय बघा, घरी पत्रवली वारून आणली आईसनी आणि बिचारी आमच्या पोऱ्याला आईस टाकून गेली जेवायला.
भाजी काय?
भाजी काय? वांग, बटाटा, शेकटाची शिंग, मी शिमला मिरची बनवतो आणि मटकी मुगडाळ. हा जेवल्या ये.
मटकीची आमटी.
बाय, मटकीची आमटी का? जेव मग जेव. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आज आहे हॅलो. आता काल आम्ही रात्रीनंतरचा ब्लॉग काय घेतला नाही. त्याच्यानंतर ताईचा मेहंदी काढायला आलत्या, तो घेतलाच ना, मला आठवणच नव्हती म्हणून राहिला तो, म्हणून आता डायरेक्ट सकाळीच चालू केले. निव्या इकडे बघ, आज आमची निव्या लवकर आंघोळ केले. ऑरेंज लिपस्टिक बघा, ऑरेंज लिपस्टिक सकाळीच खाल्ले. काय खाल्ले बाजूनी? मँगोची कँडी होती ना?
मँगो.
ऑरेंजची कँडी होती. आणि आमच्या मम्मीची पोत भेटत नाही, मम्मी सगळीकडे पोत शोधतो, नाही भेटली. त्या बाजूला भेटली. आम्ही आता निघल्या तिकडं गावातले घरी जायला. पण दाखवते.
कुर्ता घेऊन या, बघू दे. कुठला कुर्ता? या पोऱ्याचं या बघा, 3.5 महिनेच झाले नेला आणि इकडे आंब इंब सगळं खायला माणसं. नुसतं त्याला फिरायला जायचे, बस झाला, नको त्याला. आता बघा, आंघोळ केले आणि तसंच इकडे उचलून आणले, कपडा पण त्यांनी नीट घालून दिलं.
मग कसं काय बोललो, चल बरं आंबा खायला. नाही यो गोंगाट, म्हणजे त्याला वाटलं आता
मग हातला अर्थ एक तर गाणी लावल्या गपरात नाचायचं असं डिजो नाचायला येशील का? बस झाला, चाल, नको द्यायला कार.
तो जाईल ना आता नाचा.
गाईज, आम्ही घरी आलो आणि यांचा चाललंय इकडं मेकअप इंचा डिस्कशन. ही बघा, त्या बघ, त्या बघ, हिच्या फोकस करता म्हणून मी.
पीओपी कोण थापणार याचा प्रश्न पडले बरं.
हा, दीदी झाली आमच्या ऑर्डरला म्हणून. आणि लहान पोर बघा.
प्रतीक्षा तिकडे गेली का?
अगं मग जायला नको का?
आता
आ? करून दे.
चांगले ते मी बदकी नको तुम्हाला.
काही त्याही दोघी सबस्क्राईब करून ठेवले आणि त्यांनाच माहिती नाही आणि सांगतो सबस्क्राईब नाही केला आणि आमच्यांची नाही आहे. मग यांना काय बोलत आता? वार सोमवार आहे, काला पकडले ए ते सांग, वार सोमवार आहे.
ए अंड्याला.
असं आहे का? आणि यांची पोर बघा इथे येऊन किती गप्प बसले. तो ब्लॉग टाकले त्यान बघा गोंगाट.
ए घे ब्लॉग.
कोंबरे कोंबरी लेलो कोंबरी.
काय छोटा कोंबडी आहे, कोंबडा आहे.
कोंबरी दी ने तिकडं.
नुसतं थांबायचं आहे बघ कोण आहे.
अरे कोंबडी आहे, कोंबडी आहे, जा तू डोकी मारल.
बघ घाबरते, घाबरते किती कोंबड्या काय घाबरते अजून.
आ? अरे पण डोकी मारली मग तिने. नको मला मेकअप करायची ना, नंतर ती डोकी मारली तर.
चावल
अरे बाय, डोकी बिकी मारली मग माझे.
चाव चाव ये.
नको ने ना तिला. ए मोठी आई, मोठी आई. आणि ओवी, ओवी.
आगाऊपणा करशील का? बोल लवकर लवकर सांग असा.
आणि बघा पोऱ्याची सोय कधी बघा मॅक्सीवाली. तिची व्हिडिओ अशी टाकन मी. काही मागाशी एक व्हिडिओ घेतली, पाच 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 झाले. बाहेर ती व्हिडिओ देऊ का? याई सबस्क्राईब केलं आ, तू ना.
हा घे घे. अंडा आले पोचायच्या.
बघ आता. हात मांडून ठेव भेटल.
पापड्याचा कवडा गावना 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 वारदी मुलताक पापड्या बाता कांड्याला तुझी
चला चला.
द्यावाया भवानी कने नांदो परला देवे या भवानी कने न भवानी आहे आहे म्हणे गे औषध झाले न धवले गोरे बसुने बायेच्या तेलनाले न धवले गोरे बसुने बायेच्या तेलनाले न नांदो परला देवाया बहिरे अगणे या डोंगर चंदन रे केटे लेला कोंडे करम्याने आवाज चिंगा चिंके लेला कोंडे करम्याने आवाज चिंगा चिंबन नवले न खंडेराव देवा म्हणे गेगावचे झाले न दौले गोरे बसणे बायेच्या तेलवणाले न नांदो पारला द्यावा या खंडेराव काने न नांदो पारला द्यावा या बैरे आकडे भरला आतला त्याला नेग देवाच्या साने भरला आतला त्याला नेग देवाच्या साने भरला फुलाने पालाने देवांच्या साने भरल्या फुलाने पालाने देवांच्या साने भरल्या तेलना तांदने देवांच्या नारळ फुटला पाय भरत एकाला दिला
तांदूळ उडव.
तेलना तांदूळ उडवायचा असेल
नाही सब
ते थांब का आता हे बोललो तेला टाका रे तांदूळावा आंबरे कंडा कापसे सुद्धा ना गेले पाना तेलाचे त्याला तेलवना तेलाचे त्याला तेलवना पर त्याला तो तेलवना पासे गाव देवेचे मात्या ओष्टापुरे वाये नरे रे ओष्टापुरे वाये नरे रे असे गाव देवे सतेवाचे यांच्या सतेवा.
चालू आहे. आणि तिने बघा पोऱ्याला कसा भूत करून ठेवले. अशा हात खाली घे. ए जीवा, ए इकडं कर गं त्याला. बघ लागला त्याला राग आला. मी त्याला समजलं वाटतं व्हिडिओ घेता. बघा काय कसा भूत करून ठेवले त्याला. ही बघा गाई, ती पोरं आता किती शांत बसल्यान बघा. भाया आले म्हणजे त्यांचा मामूस आले ना म्हणून ते फोन ठेवले. कुठे रे गेला फोन? एक फोन इकडे, एक कुठे कुठे फोन? एक इकडे घेतला तो लगेच. ही बघ कशी झोपली आहे. कुठे रे तुझा फोन कुठे? ही बघा, ही जावतार बघा. गाई तिचा फोन बघा ब्रँडेड, कोणच्या सारखा नाहीये. काय काय पोपट पोपट केला तुला पोपट. तू हात काढते आज तुझ आज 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 आता त्याच्यासाठी तो भाकरी.
आली लॉक करायला आली. तुला काय काम धंदा नाही का छोटा काय?
हा नाही नाही, तू कसा मागाशी माझी दादा भाकरी गरम करतो स्वतःसाठी.
भाकरी नको गरम करायला जेवायचे.
आणि गाईज इकडे बघा, हे बघा आज पण आहे सोमवार आणि इकडे चिकनची डोशी तापून घेतली आहे.
Wow, yummy yummy chicken yummy.
आणि इकडं इकडे सगळे लग्नाला आहे. दाखवू का? थांबा काही दाखवतो. हे बघा आला जेवण आला घर.
नाही.
मग गाई तिथं लग्न आहे.
घरवाला तिथं मग ते उमे बाबा दिसला ना, त्यातून परत आलो.
हा चल ये, चल चल दरवाजा लावून ये हो. अरे गाईच्या बाया बघा, बाया दाबा की का सोमवारी सांचे भाजी खायची हेच का?
तुला फॅन लाव वरचा
हा हा भैया संध्याकाळी भाजी का मग? येऊ संध्याकाळी ठेवशील मग
ना, संध्याकाळी दुसरा आणणार टायमिंग खायचा.
संध्याकाळी दुसरा बघ तुझा काम बरं आहे. आणि आमचे यो गोपू झोपले. काय रे तुला जेवायला नाही यायचं का मांडवण? जा जेवायला. ए! हलकट. ए झाल्या का मेंढ्या सुकल्या का?
माझे थोडेसे राहिले.
चल जेवायला.
मग जा जेवायला. त्या बघा तिकडे मेंढ्या धावतान.
आता घ्यायला
ए या हो का इकडं.
माझं ना साक्षी नाही, मी छोटी मावशी कोण?
साक्षी.
अरे छोटी मावशी कोण?
साक्षी साक्षी.
अरे छोटी मावशी कोण मग?
तू.
मी साक्षी मावशी मध्ये छोटी मावशी कोण?
साक्षी तर
मारी नो ताई पुरे जाम आगो झाली हो.
साक्षी.
गाई झालं झाले आणि इकडे बघा ना. गाईज मी घरी जाऊन झोपा करून परत आलो आणि माणसा बघा ही बघा झोपायची उठून जेवायला गेली ती तयारी करून झोपलेली ती तयारी करून ना गेले का. आणि हे बघा वाटते आवाज जाईनाच माझा. हिला खपरत नाही, साऱ्या आणायला विसरले. चला ना चला चला तिकडे नवरी नाचत जा बघायला. चल रे नाचायला. गोपू गोपू
ए काका पैसे घेऊन
केसोर केसोर लगे व्हिडिओ बंद करीन. केसोर व्हिडिओ बंद करीन बघतो. सोर लवकर. डिस्कशन झाले तुझा.
यांना सायकोची फिलिंग नाही अजून.
हा तर काही सगळं ना असा प्रश्न भरले का सायकलची स्पेलिंग मध्ये पी का देता ना आधी जा ना असायला ती तशी करते ती. हा जर कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. आमच्या ताईची फरमाईश आहे, कमेंट करा मग.
ही पण लोकांचं ऐकून येतात इकडे दुसऱ्यांना
सायकल नाही घे नाही भाया, मला माहिती सायकोलॉजी स्पेलिंग.
दुसऱ्याचं ऐकून येतात ज्ञान सांगायला.
मग बायाला बोलतो बायाला.
आणि या पत्रिका कशासाठी माहिती आहे कशासाठी वापरतात?
गरमीत लाईट जाते मग
हा, वारा गाडी.
वारा घालाटे, वारा घालाटे.
वारा घालासाठी.
गौरडा गाडी.
गाईज आता आलं ते तिकडून नाही नाचायला
गरमीच्या
आमची लाईट गेली.
जायचं ना उठा. लाईट गेले गाईज. या पोरी आल्या ना, या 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 नेहमी लाईट जाते आमची.
या आल्यावर लाईट जातच.
कधी पण राहायला आलं का लाईट गेलीच पाहिजे.
तुझी पायांची व्हिडिओ डिलीट करू का?
हा कर कवांची येती
पायांची व्हिडिओ
अलिबागची व्हिडिओ करून ते बंदी.
कोणतं पायांची व्हिडिओ गेले, डोक्या कुठे गेला
होवी.
चालताना
अरे ती मिक्स मिक्स करायला घेतलेली ना बाया. सायकोलॉजी स्पेलिंग सांग.
ना मला पण नाही.
याला नव्हती माहीत फक्त पहिला.
ए थांबा, आपला उच्चार का होता तिचा? मम्मी बोलते मी काय वाजन नाही पसकलो.
पाय
कसं पाहिजे
पहिला भाया ही स्पेलिंग अशी विचारायला पाहिजे होती.
काय?
सायकोलॉजीची काय काय वाचताना बघायला पाहिजे
लिहून हा तुझी पहिले.
पसक पाहिजे तवा समजा पसकची फिलिंग काय पयेन सायको सायको तर असेल.
होती. हा मग त्याही मग पी का दिले काय? खरोखर जर कोणाला माहिती असेल तर आम्हाला सांगा.
ए इकडे इकडे कॅमेरा घे रे, कॅमेरा घे. बोल आता, आता बोल, बोल आता.
तुझ्यासारखं बिना पेना ते एन पाठ पाठ.
सायन्स सांगतो, सायन्स सायन्स
कॉमन सायन्स 12वी 11वी.
स्पेलिंग सांग, स्पेलिंग.
काय मारणार माझे
सायन्स यसच येतो बरं आता, सायन्स यसच येतो, सायन्स ना मी.
येसच कॉमर्स के.
काय तिकडे असं असं फोना खाली भरायला लागली यांची.
11वीला गेल्यावर सायन्स कॉमर्स, 12वीला गेलं सायन्स कॉमर्स.
गरमी.
आर्ट्स पण असतं आर्ट्स.
हार्ड हार्ड हार्ड. You नाही का यू हार बोलताना यू नाही बोलत का?
भया कधी शिकले रे तू? दहावी ना?
दहावी, दहावी पास, 41%.
दहावी पास का नक्की?
किती म्हणजे 12 भैया, किती म्हणजे 12?
होय, तू किती शिकले ग?
अंदाज म्हणजे 12.
दहावी. बाबर रेकॉर्ड ब्रेक.
थांब, काकाला प्रश्न विचारू एक काकाला.
हा विचार.
हो मला
1 किलो कापूस, 1 किलो लोखंड, सांग वजन कोणाचे असते?
हा हा
हा लोखंडला.
बघ बघा किती हुशार आहे,
अरे
हा मग
बघितलं
दोन्ही सेम.
कसं काय?
बघितलं
1 किलो कापूस आणि 1 किलो लोखंड,
बघा
हा
दोन्ही सेम.
इथं समजा किती हुशार आहे काका आता.
थांबा थांबा थांबा.
बाया आता खरा खरं सांग, तुझे मित्र आहे तुला हे
1 किलो कापूस, हा
हा
सांगलंय ना,
1 किलो लोखंड, मग वजन कोणचं वारा लोखंडचा.
हा
कसं कापूस पण 1 किलोच आहे,
पण ते सेम सेम होईल ना.
हा
एकच किलो घेतले दोन्हीला.
लोखंड पण 1 किलो.
गाईज आमच्या घरात
तू वजन बोलली,
बघ
मीच एकटी बडबडी नाही तर ही सगळी माणसं पण बडबडी आहे.
तू बोला कापूस आणि एका समथिंग काय वजन बोललीस तू.
तुम्ही बघितलं असेल आता.
मग समजायला पाहिजे, मग सगळं सांगायला पाहिजे का तुम्हाला?
आणि आमचा पोरे एकटाच खेळतोय बघा.
1 किलो कापूस 1 किलो मध्ये लोखंड, वजन कमी असती.
माझा
दोन आहे तर सेम बोला.
ती फॅन्सी वाली
अरे आता फॅन्सी लावा ना.
मम्मी शिवदे.
ती नानीने घेतली मला उद्याला, नानीने घेतली उद्याला ती.
उद्याला कॉटन ठेवा.
या ये तिने ब्लाऊज साडी आणली शिवायला दिली, शिवून बोलते ठेव मग टाकल्यावर लाव.
गाईज मोठ्या गेलत्या पनवेलला साऱ्या आणायला. साऱ्या घेतल्या मॅचिंग आणि आता साऱ्या लावणार नाही येत त्या.
मी बोलते साड्या नको घेऊ, बोलतो तिचा ब्लाऊज शिवले ती परत कशी द्यायची?
आता यांचा विचार झाला कुठल्या साड्या लावायच्या. भूक लागली गाईज, भूक लागली इकडे.
आता जॅकेटवाला फॅन्सी सांगताय तर उद्याला पंचायत आहे, उद्याला मी आजला पंचायत आहे.
जांभळी देते जोरात. अगो बाई. होय मॅक्सच्या घालायला निघायला लागले.
या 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 पोरी, हिला हिला फॅन्सी लुक करायचे कसला. हीच ती
साडी आणायला लागली, ती पण नाही आणली कोणी.
आणायला नको उद्या सकाळची तरी मॅचिंग नसतं गेलं का?
आणायला ती पण नाही कोणी आणली. नवऱ्याने एवढं याच्यात जाऊन ब्लाऊज शिवून आणले बघ.
अरे अरे काय काय बावदास तू सार नको द्यायला. गाईज कोणचा कलर आहे? यांना चिकू कलर बोलतात, चिकू यांच्या भाषेत.
चिकूची साडी. गणपती घातलेली तिने नरम मध्ये.
गाईज आमची साक्षी माझी हेअरस्टाईल करते आणि मी आज मेकअप केले.
सांग ऑर्डरला गेलती तिथून हेअरस्टाईल करून आले.
हा आणि ऑर्डरला गेली ती खानवाला, तिथून मोरब्याला येऊन हेअरस्टाईल करून आले.
ताईला रास खटवली मी. ताई सांगता चालले माग.
गाईज आता तुम्हाला वाटेल इथं माझी पोरगी आणि माझी पोरण आली. मग सकाळी नव्हती दिसली ना, सकाळी नव्हती ना. गाईज आमचा फुल लुक नंतर बघा. आणि आता आमची जरा जराशी सगळ्यांच्या मॅचिंग झाल्या ना अचानक, सगळ्यांचा तसा बॉम्ब फुटला ते साड्यांचं. गाईज आमची लाईट गेली, ती लाईट आता झाले आणि इकडे अजून चांगला मंगलं चला. आणि वाजल्या 9. काय रे
हे बघ इकडे.
थांब थांब दाखवता. गाईज त्या बटन बघ काय. आणि आमचे बाप्पा बघा हिरो, आमची सुंदरा बघा निव्या. गाईज आम्ही सगळ्यांचे मागशी चाललो इथे लाईटा.
दीदी, मी तुझ्या पाठी
हा मावशी लगेच नाही येणार बाय, तुला सोडायला सांगू घे. गाईज आता आमच्या नंतर फुल लुक दाखवता.
चॉक बिक लागलो
नाही लागणार, तेवढी सगळी सोय केले बाप्पानी आमचे.
हा.
गाईज आमचे लुक बघून तुम्हाला काय वाटतं? हा आम्ही टाइमपास का केला? आम्हाला फोटो बिटो नीट काढून यायचा होता म्हणून. लाईट यांनाच मजा आली आपल्याशी जास्त.
चॉक लागल रे, चॉक लागल, हात नका लावू.
ना लागणार हो, ना लागणार. काय माणूस आहे हो. गाईज या सगळे उपासवानी. गाईज पोरात पनीरची भाजी सोडून ही डेकणांची भाजी करतात, तर वांग्याची भाजी घेतली आणि मी पनीरची भाजी खातो वाटाण्यांची. गाईज नेलपेंट लावायला आता बसले तशी जेव बिवून येऊन. होय पोऱ्याला दे ना गो. देख मेकअप चालू आहे.
ए बाय,
होई मेकअप. आता फोटो पोस्ट करायला फोटो काढतो. हे बघा मांडवत बसायचं तिथं बसले. हा बघून घे, सुट्टे पैसे आहेत का बघून घे. हा
काय नाही पाचशे जोडेल.
लाईट गेली.
कांदा पटकन पिला ठेव.
हा घ्या. गाईज लाईट गेली ना, लाईट हे बघा
जा.
उभ्या राजा.
अशी काराचा फोटो आम्ही
काय आता फोटो. आता येऊ बघ असं आले.
काही लाईटीचा खरा वापर लाईट गेल्यावर मस्त फोटो काढला उभे राहायचं.
आबीचा.
गाईज, आता आम्ही मांडवला आलो आणि सगळे आमच्या इकडे बघतात, काहीतरी वेगळं हे केलं. चला.
काय पाहिजे बायांना मन? सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार. हे सोन्याचे दान.